dahihandi उत्सवाला शासनाने साहसी खेळाचा दर्जा दिल्यानंतर या उत्सवातील परंपरा आणि साहस अबाधित राखण्याबरोबरच आता या खेळाचा शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये समावेश व्हावा आणि दहीहंडी उत्सव आयोजनामध्ये नियमबद्धता यावी यासाठी नुकतीच रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशनची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनशी संलग्न असलेल्या रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशन या नोंदणीकृत संस्थेच्या अध्यक्षपदाचा पहिला मान दापोली तालुक्याला मिळाला आहे. प्रतिथयश व्यावसायिक, भारतीय जनता युवा मोर्चाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य आणि दापोलीतील जालगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच असलेले श्रीयुत अक्षय फाटक यांची या संस्थेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. याशिवाय या संस्थेमध्ये संगमेश्वर तालुक्यातील श्रीयुत संतोष दामुष्टे, दापोलीमधील सौ निधी भडवळकर आणि चिपळूण येथील श्री कुलभूषण कुलकर्णी या तिघांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर या संस्थेच्या सचिवपदी खेड येथील आशुतोष साळुंके, सहसचिव पदावर रत्नागिरीमधील सतीश महाडिक यांच्यासह खजिनदार पदाची जबाबदारी देखील दापोलीमधील नरेंद्र भडवळकर यांच्यावर सोपवण्यात आली आहे. याशिवाय खेड येथील डॉक्टर विक्रांत पाटील आणि स्वप्नील सैतवडेकर, दापोलीमधील वीरेंद्र लिंगावळे आणि मयूर मोहिते, मंडणगडमधून सचिन सकपाळ, चिपळूणमधील योगेश हुमरे, राजापूर येथील सुबोध पवार आणि रत्नागिरीमधून श्री प्रीतम नरवणकर यांची या असोसिएशनच्या जिल्हा कार्यकारिणीच्या सदस्यपदी निवड करण्यात आले. रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशनची पहिली पत्रकार परिषद कालच दापोलीमध्ये संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती देण्यात आली.
नमस्कार, आज आपण दापोली येथे रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशन ही जी संस्था आपण स्थापन केली त्याच्या अधिकृत घोषणेसाठी आपण जमलेलो आहोत. आज आपल्या रत्नागिरी जिल्हा दहीहंडी असो गोविंदा असोसिएशनची स्थापना झालेली आहे. तर मी सगळ्यांना जे अख्ख्या जिल्ह्यामधले जेवढी गोविंदा पथकं आहेत त्या सगळ्यांना विनंती करेन की त्यांनी रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशनशी ॲफिलिएशन करावं आणि तालुक्यामध्ये लवकरात लवकर आपण तालु प्रत्येक तालुक्याचं दहीहंडी असोसिएशन स्थापन करणार आहोत आणि त्याचं आपण ॲफिलिएशन आपल्या संस्थेशी घेतो आहे आणि त्याच्यानंतर आपण राज्याची जी संघटना आहे दहीहंडी असोसिएशन त्याला पण आपण ॲफिलिएट होणार आहोत. आणि ह्याच्यामधून गोविंदांचे जे सगळे प्रश्न असतील किंवा वेगवेगळ्या दहीहंडी पथकाचे जे प्रश्न असतील ते सगळे सोडवणं, सगळ्यांचं एकूण एका छत्राखाली चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीने हा खेळ खेळवला जाणं हे याच्यामागचा उद्देश आहे. मी अक्षय फाटक, दहीहंडी गोविंदा असोसिएशन रत्नागिरी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम पाहणं सुरू केलं आहे. सर्वानुमते असं आपण जिल्ह्याची कार्यकारिणी घोषित केली. यावर्षी आत्ता अतिशय जवळ येऊन ठेपला आहे. सत्तावीस तारखेला आपल्या दहीहंडीचा खेळ जो पारंपरिकरित्या चालतो तो जिल्ह्यामध्ये आणि अख्ख्या राज्यभर सगळीकडेच खेळवला जाणार आहे. त्या सगळ्या खेळांना खूप शिस्तबद्ध पद्धतीने कोणाला इजा न होता अतिशय सेफ असा खेळ खेळला जावा यासाठी रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशन असोसिएशनच्या वतीने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी खेळ अतिशय खेळाडू वृत्तीने आणि सेफ, अतिशय सुरक्षा सगळ्या बाळगून खेळावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
दहीहंडी उत्सवाचं पारंपरिक महत्त्व जपतानाच या साहसी खेळाचं आधुनिक वेगळेपण जपण्यासाठी शिस्तबद्धता, सुरक्षा आणि खिलाडूवृत्ती या त्रिसूत्रीच्या माध्यमातून जिल्ह्यातील गोविंदा पथकांची काळजी घेण्याचं अभिवचन या संस्थेच्या वतीने देण्यात आलंय. याशिवाय शालेय क्रीडा प्रकारात या साहसी खेळाचा समावेश व्हावा, खाजगी तसेच सरकारी आणि निमशासकीय नोकरी व्यवसायाच्या क्षेत्रात या खेळातील खेळाडूंसाठी विशेष कोटा निर्माण करण्यात यावा, अशा विविध मागण्यांसाठी देखील ही संस्था काम करणार आहे. गोविंदा आणि गोविंदा पथकांची सुरक्षा हे या संस्थेचं केवळ कामच नव्हे तर याकडे कर्तव्य म्हणून पाहण्याचं उद्दिष्ट असोसिएशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष अक्षय फाटक यांनी या संस्थेसमोर ठेवलं आहे. त्यामुळे गोविंदांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक सर्वतोपरी उपाययोजना असोसिएशन आणि दहीहंडी उत्सव आयोजक मंडळांना राबवण्यास बंधनकारक करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली असून याशिवाय दुर्दैवाने अपघात घडल्यास गोविंदांना तात्काळ आणि दर्जेदार वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी देखील ही संस्था प्रयत्नशील राहणार आहे. त्यामुळे अगदी दोनच दिवसांवर येऊन ठेपलेल्या या दहीहंडी उत्सवात सामील होणाऱ्या जिल्ह्यातील सर्वच गोविंदा पथकांनी रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशन या नोंदणीकृत आणि राज्य संघटनेशी संलग्न राहणाऱ्या संस्थेशी आपापली गोविंदा मंडळं आणि पथके संलग्न करून घ्यावीत असे देखील आवाहन असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष अक्षय फाटक यांनी केले. Prashant Kamble, D N A news, Dapoli.